पंचतारांकित औद्योगिक वसाहतीमधील केमिकल मिश्रित सांडपाणी रात्रीच्या वेळी तळंदगे ओढ्यामार्गे थेट पंचगंगा नदीत मिसळत असल्याचा प्रकार सरपंच संदीप पोळ आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी रात्रभर पाहणी करून उघड केला. या प्रकारामुळे प्रदूषण नियंत्रण मंडळाचा भोंगळ कारभार उजेडात आलाय. पंचतारांकित औद्योगिक वसाहतीसह लक्ष्मी इंडस्ट्रीज आणि इचलकरंजी शहरातील काळ्या ओढ्यामुळे पंचगंगा नदी अक्षरशः गटारगंगा झाली आहे. प्रदूषणाला कारणीभूत ठरलेल्या घटकांवर प्रदूषण नियंत्रण अधिकाऱ्यांची जुजबी उपाययोजना केवळ फार्स ठरली आहे. गेल्या काही दिवसांपासून पंचतारांकित औद्योगिक वसाहतीतील कंपन्यांमार्फत रात्रीच्या वेळी केमिकल मिश्रित सांडपाणी तळंदगे ओढ्यात सोडत असल्याची चर्चा होती. मात्र पंचतारांकित औद्योगिक वसाहतीमध्ये पाणी शुद्धीकरण प्रक्रिया प्रकल्प कार्यान्वित असल्यानं या वसाहतीमधून एक थेंबही सांडपाणी बाहेर सोडत नसल्याचं कंपन्यांचं म्हणणं होतं. या पार्श्वभूमीवर मंगळवारी रात्री सरपंच संदीप पोळ आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी रात्रभर पहारा ठेवून पंचतारांकित औद्योगिक वसाहतीच्या सांडपाणी शुद्धीकरण प्रक्रिया केंद्रातून रात्रभर केमिकल मिश्रित सांडपाणी ओढ्यात सोडत असल्याचा प्रकार उघडकीस आणला. तळंदगे ओढ्यातून हे सांडपाणी थेट पंचगंगा नदीत मिसळत असल्याचं उघड झालंय. तसंच हे सांडपाणी जमिनीत मुरून जमीन नापीक होण्याचा धोकाही निर्माण झालाय. या गंभीर घटनेकडे प्रदूषण नियंत्रण मंडळाचे अधिकारी जाणीवपूर्वक दुर्लक्ष करत असल्याची चर्चा हुपरी परिसरात होतीये. दरम्यान पंचतारांकित औद्योगिक वसाहतीचं सांडपाणी तळंदगे गावच्या मुळावर उठलं असून या प्रकरणी लवकरच जिल्हाधिकाऱ्यांची भेट घेणार असल्याचं सरपंच संदीप पोळ यांनी सांगितलं.
छोटं एक स्टिंग ऑपरेशन केलं होतं, तर त्यातनं बऱ्याचशा गोष्टी अशा कळाल्या की बहुतांश ठिकाणांच्या कारखान्यांमधून हे HRTSमधून त्याच्या बाजूच्या बाजूनं बऱ्याच वेळेला एक पाणी सोडलं जातं. आता ते ट्रीटेड आहे की नॉन ट्रीटेड आहे पाणी हा मोठा प्रश्न आहे. आणि ते येणारं पाणी हे पावसाचं नव्हतंच डेफिनेटली, त्याच्याबद्दल काही डाऊट नाही, कारण मागच्या 2 दिवसात पाणी किंवा पाऊस पडलेला नाही. तर हे पाणी नेमकं कुठल्या कंपनीतून येतंय, ते ट्रीटेड आहे किंवा नाही ट्रीटेड आहे याबद्दलची सध्या शोधमोहीम सुरू आहे. तर याबद्दलची आपण प्राथमिक लेवलला चौकशी किंवा तक्रार MPCB आणि MIDCचे जे प्रतिनिधिक लेवलला MIDCचं CETP असेल किंवा MIDCचं मेन ऑफिस यांच्याकडे आपण करणार आहोत. तर त्यासाठी आपण आता ग्रामपंचायत प्रशासन पुढाकार घेऊन या सदरच्या बाबतीत संपूर्ण क्षमतेनं तक्रारी करायला हयगय करणार नाही येणार आहे.
त्याचप्रमाणे शेतीवर विपरीत परिणाम करणाऱ्या सर्व कंपन्यांना हरित लवादामध्ये खेचून गुन्हे दाखल करण्याचा इशाराही पोळ यांच्यासह ग्रामस्थांनी दिलाय.